श्रीमती लिंगाबाई नवणे दूध संस्थांचा उद्घाटन सोहळा संपन्न. आपटाळपैकी मालपवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथील श्रीमती लिंगाबाई नवणे सहकारी दूध व्यावसायिक संस्था मर्यादित या संस्थेची वास्तुशांती उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन कोल्हापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन अरुणकुमार गणपतराव डोंगळे, कोल्हापूर जिल्हा दूध संस्थेचे संचालक अभिजित प्रभाकर तायशेटे, कोल्हापूर जिल्हा दूध संस्थेचे किसनराव बापूसो चौगुले यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सह्याद्री सहकारी साखर चेअरमन बाळासो अण्णाप्पा नवणे यांनी भूषवले, तर जिल्हा परिषद सदस्य विनायक राजेंद्र पाटील, राशिवडे सरपंच सागर दुद्रे, केळोशी बुद्रुक माजी सरपंच के एल पाटील, रासाई सेवा संस्थेचे अध्यक्ष प्रवीण आनंद पाटील, आपटाळचे सरपंच संभाजी सखाराम पाटील, पावनाबाई दूध संघाचे चेअरमन बाळासो दौलू मालप, विष्णू गणपती पाटील चेअरमन गुरुकुल संस्था आपटाळ, विलास मारुती पिलवारे चेअरमन कलम देव दूध संस्था पिलवारवाडी, राजाराम नरसू कदम चेअरमन ज्योतिर्लिंग दूध संस्था शिंदेवाडी, कृष्णा गणपती पाटील चेअरमन भावेश्वरी विकास सेवा संस्था आपटाळ, बाबुराव बाळू मालप चेअरमन भावेश्वरी विकास सेवा संस्था मालपवाडी, राजेंद्र रामचंद्र जोशी चेअरमन ज्योतिर्लिंग दूध संस्था मालपवाडी, लहू कुशप्पा पाटील संजीवन दूध संस्था आपटाळ, अशोक शानराव पाटील चेअरमन महादेव दूध संस्था आपटाळ, चंद्रकांत शंकर मालप चेअरमन ज्योतिर्लिंग दूध संस्था देऊळवाडी. मालववाडी गावचे विविध सेवा संस्थेचे चेअरमन व पदाधिकारी उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी लहू कुपले, कोल्हापूर.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.